श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक चौदा नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. प्रपंच भगवंताचा आहे असे जाणून करावा.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. प्रपंच भगवंताचा आहे असे जाणून करावा. हे सर्व जग दिसते त्याला कुणीतरी नियंता आहे असे तुम्हाला वाटते का? एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले तर तो काय सांगेल? तर पंचभौतिक तत्वांपासूनच याची उत्पत्ती झाली आहे. पण ही तत्वे कोणी निर्माण केली? त्यावर तो सांगेल ते मात्र मला कळत नाही. पण जे कळत नाही त्याला सुद्धा कुणीतरी करता हा असलाच पाहिजे. म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही. जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कुणी बांधली याचा तपास करू लागलो असताना बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या अर्थी ती आहेत त्या अर्थी त्यांना कुणीतरी बांधणारा आहेच. म्हणून काय की जगाचा कुणीतरी करता हा असलाच पाहिजे. तो कोण हे आपल्याला समजत नाही इतकेच. आपण संसारात वागतो त्याप्रमाणे मुले खेळात खेळ थाटतात, खेळात लग्न लावतात, त्यांचा सर्व सोहळा करतात, बाहुलीचे सर्व संस्कार ती करतात, त्यांच्या खेळात बाळंतपण होते, मुले होतात, सर्व काही करतात. पण त्यांना कुणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तशीच धावत जातात. त्यावेळेस मूल तिथे रडेल याची ते काळजी करत बसत नाहीत. असेच आपण संसारात वागावे. जर सर्वच देवाने केले आहे तर त्याचे पालनही तोच करतो आणि संहारही करणारा तोच असतो. तर मग आपल्याला तरी त्याने दिलेल्या संसारात काही बरे वाईट झाले म्हणून सुखदुःख मानण्याचा काय अधिकार आहे? समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे, त्याचे आपण बरीच वर्षे भाडे भरतो आहोत. पुढे जर आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागले तर तो मालक ऐकेल का? तो काहीही उपायाने आपल्याला घरातून काढून लावील.
हे खरे की नाही? तसेच आपले प्रपंचात झाले आहे. जो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसलो, परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणे शक्य असताना आपण तो आपला म्हणून कसे म्हणावे? तर तो त्याचा आहे असे समजून वागावे आणि जेव्हा तो आपल्याला न्यायला येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी. म्हणजे संसारात सुखदुःखे बाधत नाही. आपण भजनाला लागलो तर प्रपंच कसा चालेल याची काळजी करू नये. भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखे झालो तर वाईट काय? बरे, तसे न झाले तर प्रपंच चालूच आहे. प्रपंचात नुसते रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनामात राहूया. सर्व हवाला रामावर ठेवून थोडे दिवस तरी राहून पहा. मन खास चिंतारहित होईल, पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल. हे सर्व विश्व व अखिल प्रपंच ईश्वराचा आहे. प्रपंच ज्याचा आहे त्याला तो देऊन टाकून आपण मोकळे व्हावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
संपूर्ण विश्व हा प्रपंच हा त्या भगवंताचा आहे हे महाराज आपल्याला पुन्हा एकदा सांगतायत. पण आपण काय करतो तर आपल्या प्रपंचाला आपला मानून सारं काही करत असतो. सारा कर्तेपणा आपण आपल्याकडे घेऊ पाहतो आणि त्यामुळेच आपल्याला सुखदुःखाला सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच आपण काय करावं तर जे काही घडतं आहे ते केवळ ईश्वराच्या इच्छेने घडतं आहे हा भाव दृढ ठेवावा आणि आपण आपला प्रपंच नीटनेटकेपणाने करावा. राम नाम घ्यावं आणि आनंदात आपला प्रपंच आपण चालू ठेवावा आणि आपला परमार्थही साधावा आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या आयुष्यातलं समाधान आणि आनंद याची प्राप्ती निश्चितपणे होऊ शकेल. असा हा आनंद आपल्या गुरूंच्या कृपेने आणि त्यांनी दिलेल्या साधनाने आपल्या साऱ्यांच्याच आयुष्यात आपल्याला लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.